चला, सर्वजणांना सहा चाळीसची लिंक जॉईन करायला सांगा. सर्वांना सहा चाळीसची लिंक जॉईन करायला सांगा. दार लावले, पुन्हा आले. खिडकी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पहा पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती, पाचवी सैनिक school live plus recorded batch घेऊन आलो होता. बॅचचे वैशिष्ट्य: दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती पाहायला मिळतील. त्याचबरोबर प्रत्येक घटकावर सराव टेस्ट तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. सर्व विद्यार्थ्यांनी सराव टेस्ट सोडवल्यानंतर त्याचा निकाल टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळणार. पी डी एफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळतील. पहा, संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आमच्या शाळेच्या वतीने आम्ही देत आहोत. अशा क्लासेसची किंमत बाजारामध्ये पाच हजार ते पंचवीस हजार आहे. प्रशांत, सगळ्यांना फोन करून सहा चाळीसची लिंक जॉईन करायला सांग किंवा आपल्या ग्रुपवरती मेसेज टाक.
चला, या ठिकाणी आमच्या शाळेच्या वतीने हा अभ्यासक्रम अगदी विनामूल्य आहे. पहा, या ठिकाणी आज आपण बुद्धिमत्तेचे लाईव्ह तासिकेचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी प्रत्येक घटकात तुम्हाला सराव टेस्ट मिळणार आहे. या ठिकाणी तीस पेक्षा जास्त सराव टेस्ट या तुम्हाला मिळणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर पी डी एफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळतील. ती यामध्ये तुमच्या तीन हजार प्रश्नांचा सराव या ठिकाणी होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तीन हजार प्रश्नांचा सराव तुमचा यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून बुद्धिमत्तेचा करून घेतला जाणार आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. पहा, या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला तीनशे ऑनलाईन सराव टेस्ट टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तीनशे लाईव्ह तासिका यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत आणि रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा तुम्हाला यूट्यूब चॅनलवरतीच उपलब्ध होणार आहेत. त्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला विद्यार्थी मित्रांनो, आजचा घटक आहे मालिका पूर्ण करा किंवा क्रम पूर्ण करा. चाचणी क्रमांक चौदा मधील दहा प्रश्नांचा या ठिकाणी आपण सराव करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. हा सराव आपला पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती, पाचवी सैनिक स्कूल, आठवी एन एम एम एस, त्याचबरोबर पहिली ते आठवी मंथन, प्रज्ञा शोध, ज्युनियर I S, M T S, B T S, R T S या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अगदी उपयुक्त आहे. पहा, या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. पहा, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची खाली लिंक आहे. टेलिग्राम चॅनलची युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक आहे, त्याला टच करा आणि जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरती सर्व साहित्य तुमचं उपलब्ध आहे. पहा, माझे नाव सोमिना सोनवणे आणि मी आजच्या तासिकेमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. चला, प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती. चला, योग्य क्रम शोधा. पहा, योग्य क्रम शोधा. पहा, एक, दोन, तीन आणि चार. आपण जर पाहिलं तर पहिल्या आकृतीचा संबंध हा तिसऱ्या आकृतीशी आहे. पहिल्या आकृतीचा संबंध हा तिसऱ्या आकृतीशी विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळं आपल्याला दुसऱ्या आकृतीचा संबंध हा चौथ्या आकृतीशी जोडावा लागेल. दुसऱ्या आकृतीचा संबंध चौथ्या आकृतीशी जोडावा लागेल. आणि योग्य उत्तर काय येतंय आता तुम्ही सांगा मला, योग्य उत्तर काय येतंय? पहा, या ठिकाणी गोल आकार येईल. गोल आकाराबरोबर त्याच्यामध्ये चौकोन असेल आणि पहा या ठिकाणी गोलाकार येईल, त्यामध्ये चौकोन असायला पाहिजे. काय असायला पाहिजे? चौकोन. त्याचबरोबर ही वक्ररेषा इकडल्या बाजूला आणि काळा टिपका. चला पुढे आकृती दिसते अशी पहा बरं तुम्हाला. या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, बी उत्तर आहे चुकीचं आणि सी उत्तर आहे चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो डी. पहिल्या प्रश्नाचं काय उत्तर येत आहे या ठिकाणी डी. चला तनुष्का खटके डी उत्तर, क्षितिजा खाडे डी उत्तर, महेश सानप, आसावरी सानप, आरती प्रीती सोनल डी उत्तर. आरती प्रीती युट्यूब चॅनलचं परत नाव बदलू नका, तुमच्या तिघीचंच नाव राहू द्या. आरती प्रीती सोनल फक्त तुमच्या तिघीचं नाव राहू द्या, परत आसावरीचं महेशचं नाव युट्यूब चॅनलला ऍड करू नका, तुमच्या तिघीचंच नाव राहू द्या. दरवेळेस आपल्या युट्यूब चॅनलच्या नावाला डावचा डावच कोणी करू नका. अक्षता सानप डी उत्तर, यशस्वी बोर डी उत्तर, प्रशांत सानप डी उत्तर. पहिल्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला दुसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. आकृती या ठिकाणी पाहिली आपण तर बाणाची दिशा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर होताना आपल्याला दिसते, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपल्याला ट्रान्सफर होताना दिसते. परंतु विद्यार्थी मित्रांनो किती अंशामध्ये कोन बदलत आहे, किती अंशामध्ये कोन बदलत आहे? तर हा कोन नव्वद अंशामध्ये बदलतोय. किती अंशामध्ये कोन बदलतोय? या ठिकाणी एका जागावरून दुसऱ्या जागेवरती किती अंशामध्ये कोन बदलतोय? नव्वद अंशामध्ये. या ठिकाणी याप्रमाणे बदलला, आता याप्रमाणे बदलला, शेवटच्या आकृतीत याप्रमाणे येईल पहा या ठिकाणी. आणि दोन हजार अठराच्या परीक्षेत आलेला प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर आहे पहा. या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, बी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर आहे चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो डी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डी. चला दुसऱ्या प्रश्नाचं डी उत्तर कोणी कोणी दिले पहा. तनुष्का खटके डी उत्तर, यशस्वी बोर डी उत्तर, प्रशांत सानप डी, क्षितिजा खाडे डी, आरती प्रीती सोनल. परत युट्यूब चॅनलचं नाव कधीच बदलायचं नाही विद्यार्थी मित्रांनो. युट्यूब चॅनलचं सारखं नाव बदलल्याने युट्यूब चॅनल बंद पडतो, लॉक होतो, बंद पडतो, आपल्याला परत दुसरे मेल I D खोलत बसावं लागतं. चला डी उत्तर अक्षरा सानप डी उत्तर, दुसऱ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. अक्षरा कृष्णा जॉईन नाहीये. चला कोण कोण जॉईन नाहीये त्यांना एक फोन करा. डी उत्तर अगदी बरोबर. चला प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या अँटी क्लॉकवाईज आपली आकृती फिरलेली आहे. आकृती एक, दोन आणि तीन. या ठिकाणी बाणाची दिशा जर आपण पाहिलं, या ठिकाणी बाणाची दिशा जर आपण पाहिलं तर आपल्याला लक्षात येतं की अँटी क्लॉकवाईज आपल्याला बाणाची दिशा वरल्या बाजूला वरती पाहिजे. त्याचबरोबर याप्रमाणे आकृती होईल पहा, याप्रमाणे आकृती होईल. हा, तर योग्य उत्तर काय दिसतंय तुम्ही सांगा मला. दोन हजार वीसच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर आहे पहा.
या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, बाणाची दिशा चुकली. या ठिकाणी सी उत्तर चुकीचं, कारण त्या ठिकाणी दोन बाण आले. डी उत्तर चुकीचं, बाणाची दिशा चुकलेली आहे. या ठिकाणी योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो बी. आणि तिसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. चला, कोणी कोणी बी उत्तर दिले बघा. क्षितिजा खाडे, तनुष्का खटके, यशस्वी भोवर, प्रशांत सानप. सर मी सहभागी होऊ शकतो का सर? कधी पण होऊ शकता, तुमच्यासाठी फ्री तासिका आहे का? रोमा रोमारे रोमारे फक्त विद्यार्थी मित्रांनो तुमचं नाव टाका, कधी पण जॉईन व्हा. अगदी दोन मे पासून अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आमच्या लाईव्ह तासिका दररोज चालणार आहेत. व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन झाला तर तुम्हाला रोज मेसेज पाहायला मिळेल लाईव्ह तासिकेच्या टायमिंग सकट. अक्षता सानप बी उत्तर, भागवत सानप बी, आरती प्रीती सोनल बी उत्तर. चला, सर्वांचं बी उत्तर अगदी बरोबर. चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या ठिकाणी एक, दोन, तीन आणि चार या ठिकाणी जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी एक एक बाण वाढत गेलाय. या ठिकाणी पहिला बाण, दुसरा बाण, तिसरा बाण आणि चौथा बाण कोणत्या दिशेला जाईल तर उजवीकडे जाईल. पहा, चौथा बाण कोणत्या बाजूला जाईल तर उजवीकडे जाईल. याप्रमाणे बाणाची दिशा असलेली आकृती शोधा आणि दोन हजार तेवीसच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. चला, या ठिकाणी बाण नसल्यामुळं ए उत्तर गेलं, बाण नसल्यामुळं ए उत्तर गेलं. त्याचबरोबर त्याचबरोबर या ठिकाणी दोन्ही बाणाचे टोक एकाच बाजूला आलेले, दोन्ही बाणाचे टोक एकाच बाजूला आले, त्यामुळे सी उत्तर गेलं. या ठिकाणी शिल्लक राहिलं डी उत्तर आणि आपलं डी उत्तर अगदी बरोबर. चौथ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. क्षितिजा खाडे डी उत्तर, तनुष्का खटके डी उत्तर, यशस्वी भोवर डी उत्तर, प्रशांत सानप डी उत्तर, आरती प्रीती सोनल डी उत्तर. खूप छान, अभिनंदन तुमचं. चौथ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. पहा, कोणाचंही उत्तर या ठिकाणी चुकत नाही. तुमचं खूप खूप अभिनंदन. चला, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, पाचवा प्रश्न तुमच्यासाठी. पहा, या ठिकाणी बारकाईने जर आपण पाहत गेलो, एक दोन तीन, या ठिकाणी खालील आकृती चार आहेत, वरती एक रेषा आहे, खाली तीन आकृती आहेत, वरती दोन रेषा आहेत, खाली दोन आकृती आहेत, वरती तीन रेषा आहेत. या ठिकाणी वरती किती रेषा यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो? चार रेषा, आणि खाली एस आकृती किती यायला पाहिजे? एक यायला पाहिजे. याप्रमाणे आपली चौथी आकृती शोधा पाहू. या ठिकाणी खाली एक आली परंतु वरती तीन आहेत, त्यामुळे ए उत्तर चुकीचं, बी उत्तर चुकीचं, खाली तीन आहेत आणि डी उत्तरही चुकीचं, डी उत्तरही चुकीचं, खाली चार आहेत. या ठिकाणी योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो सी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी.
पाचव्या प्रश्नाचं सी उत्तर पहा. प्रशांत सानप, क्षितिजा खाडे, यशस्वी भोवर, अक्षदा तनुष्का खटके, भागवत सानप सी उत्तर पहा. अगदी बरोबर. पाचव्या प्रश्नाचं सी उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्याचं खूप खूप अभिनंदन पहा. अक्षदा सानप सी उत्तर. चला सहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा, ही घटिकाप्रमाणे किंवा घड्याळाप्रमाणे आकृती फिरत आहे, घड्याळाप्रमाणे आकृती फिरत आहे. याप्रमाणे जर आपण षटकोन काढला, या ठिकाणी षटकोन काढला आणि तिला घड्याळाप्रमाणे जर फिरवलं विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणची शेवटची रेष या ठिकाणी बाजूला येईल, या ठिकाणी शेवटची रेष या ठिकाणी बाजूला येईल, याप्रमाणे बाजूला येईल पहा. त्याचबरोबर गोल सुद्धा घटिकाप्रमाणे फिरत आहे, तर गोल या कोपऱ्यात यायला पाहिजे. त्याचबरोबर फुल या ठिकाणी मध्ये बेरजेचे चिन्ह, एक एक आकृती वाढत गेलेली आहे, एक एक आकृती वाढत गेलेली आहे. या ठिकाणी आपल्याला आठ रेषा असलेली आकृती शोधावं लागेल. चला याप्रमाणे उत्तर कुठे दिसतंय तुम्हाला? याप्रमाणे उत्तर बी उत्तर चुकीचं, सी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर चुकीचं. याप्रमाणे एकच उत्तर आपल्याकडे शिल्लक आहे आणि ते आहे ए. सहाव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. चला कुणी कुणी उत्तर दिले पहा. सहाव्या प्रश्नाचं ए उत्तर प्रशांत सानप ए उत्तर, क्षितिजा खाडे ए उत्तर, तनुष्का खटके ए उत्तर, आसावरी भागवत सानप ए, यशस्वी भोवर ए, ऐश्वर्या सानप ए उत्तर, अक्षदा सानप ए उत्तर. चला सहाव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर पहा. आरती प्रीती सोनप तुम्ही मागं पडलाय का? पाचव्या प्रश्नाचं उत्तर देताय. चला लाईव्ह तशी करत चला विद्यार्थी मित्रांनो. अक्षदा सानप ए उत्तर, खूप छान. सहाव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. चला सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा आकृती क्रमांक एक, दोन, तीन आणि चार. आपल्याला चौथी आकृती शोधायची विद्यार्थी मित्रांनो, चौथी आकृती शोधायची आहे. या ठिकाणी जर आपण बारकाईने पाहिलं, पहा दोन हजार एकोणीसच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न आहे, तुम्हाला सरावासाठी घेतलेला हा प्रश्न. या ठिकाणी योग्य उत्तर आपल्याला शोधायचं आहे. तर या ठिकाणी पहा आकृतीच्या आकृतीच्या वरील बाजूला एकही चिन्ह नसल्यामुळं पर्याय ए आणि बी लगेच चुकला आणि त्याचबरोबर आकृतीच्या मध्ये दोन रेषा नाही आहेत, कुठंच नाही, त्यामुळं डी उत्तरही चुकलं. या ठिकाणी योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो सी. यावरूनही आपण ठरवू शकतो, त्याचबरोबर आपल्याला दिलेल्या आकृतीवरूनही आपण ठरवू शकतो. या ठिकाणी दिलेल्या आकृतीवरून ठरवू शकतो. पहा पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी डावीकडून उजवीकडे रेषे, दुसऱ्या आकृतीमध्ये उजवीकडून डावीकडे, तिसऱ्या आकृतीमध्ये डावीकडून उजवीकडे, चौथ्या आकृतीत उजवीकडून डावीकडे रेषा येईल. त्याचबरोबर गुणिलेचं चिन्ह जर पाहिलं आपण आता ते कसं फिरतंय पहा, या ठिकाणी क्लॉकवाईज फिरतंय पहा. या ठिकाणी गुणिलेचं चिन्ह कसं फिरतंय, क्लॉकवाईज फिरतंय. पुन्हा या ठिकाणी गुणिलेचं चिन्ह कोणत्या बाजूला येईल पहा, या ठिकाणी गुणिलेचं चिन्ह कुठे यायला पाहिजे या ठिकाणी पहा. असं जरी आपण जुळलं, दोन तीन आकृत्या जरी जुळवल्या तरी आपलं सातव्या प्रश्नाचं सी उत्तर येत आहे. सातव्या प्रश्नाचं सी उत्तर पहा. तनुष्का खटके, महेश सानप, प्रशांत सानप, क्षितिजा खाडे, भागवत सानप, यशस्वी बोवर, त्याचबरोबर आरती, प्रीती, सोनल अगदी बरोबर. चिन्ह आणि टिपके सुद्धा फिरताय म्हणते अगदी बरोबर. वजा चिन्ह सुद्धा फिरताय अगदी बरोबर. तनुष्काने दुसरं चिन्ह फिरून पाहिलं आणि तिचं आणि माझं उत्तर अगदी बरोबर आलंय. या ठिकाणी सी उत्तर अगदी बरोबर. सातव्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. आरती, प्रीती, सोनल लाईव्ह तासिका करत चला विद्यार्थी मित्रांनो, सी उत्तर अगदी बरोबर. चला आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. एक, दोन आणि तीन जर पाहिलं तर या ठिकाणी चार रेषा होत्या, या ठिकाणी तीन झाल्या, या ठिकाणी दोन झाल्या. शेवटच्या आकृतीत विद्यार्थी मित्रांनो एकच रेष राहायला पाहिजे, एकच रेष राहायला पाहिजे आणि एकच रेष राहिलेली ए पर्याय चुकीचा, बी पर्याय चुकीचा, सी पर्याय चुकीचा, या ठिकाणी डी पर्याय अगदी बरोबर आहे. पहा या ठिकाणी डी पर्याय अगदी बरोबर. त्याचबरोबर आतील ठिकाणी जर आपण आतील बाजू जर पाहिली तर या ठिकाणी एक गोल होता, या ठिकाणी दोन गोल होते, या ठिकाणी तीन गोल होते, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चार गोल होतील, चार गोल होतील. आकृती क्रमांक चार याप्रमाणे आपल्याला दिसत, त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय डी. चला आठव्या प्रश्नाचं डी उत्तर पहा. क्षितिजा खाडे डी उत्तर, यशस्वी बोर डी उत्तर, तनुष्का कटके D, Prashant Sanap D, Mahesh Sanap D, Akshara Sanap D, Bhagwat Sanap D उत्तर. तनुष्का म्हणते एक एक वजा होत गेला आहे, त्यामुळे आकृती क्रमांक डी बरोबर येईल. आरती, प्रीती, सोनल डी उत्तर. आठव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर पहा. या ठिकाणी प्रश्न नववा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न नववा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. या ठिकाणी बारकाईने जर पाहिलं तर या ठिकाणी रेषाची संख्या, रेषाची संख्या समान आहे, एक दोन तीन. या ठिकाणी किती अंशामध्ये रेषा सरकतात पहा. या ठिकाणी किती अंशामध्ये तर पंचेचाळीस अंशामध्ये रेषा सरकतात पहा. या ठिकाणी किती अंशामध्ये या ठिकाणी पंचेचाळीस अंशामध्ये रेषा या ठिकाणी सरकत आहेत. या ठिकाणी आपल्या आणखी पंचेचाळीस अंशामध्ये रेषा सरकल्या तर या ठिकाणी आडवी रेषा होईल पहा. या ठिकाणी कशी रेषा होईल विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आडवी रेषा होईल आणि या ठिकाणी मग आपली याप्रमाणे रेषा होतील. आणि मधल्या रेषा जर आपण बारकाईने पाहिल्या तर या ठिकाणी झिरो आहेत, या ठिकाणी एक, या ठिकाणी दोन आहेत, या ठिकाणी तीन रेषा व्हायला पाहिजे पहा. तीन रेषा याप्रमाणे आकृती आपल्याला कोणती दिसते पहा. या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, बी उत्तर आहे चुकीचं आणि सी उत्तर मध्ये आहे, परंतु या ठिकाणी दिसलेल्या जी बाणाची दिशा आहे पहा, या ठिकाणी बाणाची दिशा आहे ती चुकीची आहे. या ठिकाणी आलेले बाण चुकीचे आहेत, त्यामुळे सी उत्तर हे चुकीचं आहे. या ठिकाणी योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो डी. या ठिकाणी योग्य उत्तर आहे डी. नवव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर पहा, डी उत्तर अगदी बरोबर. चला कोणी कोणी डी उत्तर दिले पहा या ठिकाणी. या ठिकाणी नवव्या प्रश्नाचं डी उत्तर देणारे विद्यार्थी पहा या ठिकाणी प्रशांत सानप, भागवत सानप, महेश सानप, आसावरी सानप, तनुष्का कटके, आर आसावरी सानप, आरती प्रीती सोनार, यशस्वी भोवर, अक्षरा सानप अगदी बरोबर. तनुष्कामध्ये पंचेचाळीस डिग्रीमध्ये फिरल्या. अभिनंदन तनुष्का, एकदम बरोबर ओळखलं. या ठिकाणी प्रत्येक आकृती ही पंचेचाळीस अंशामध्ये फिरलेली आहे. चला आसावरी सानप अगदी बरोबर. चला कृष्णा सांबार, रोम रोम आर रोमरे रोमोरे रोमरे तुमच्या विद्यार्थ्यांचं नाव टाका पहा या ठिकाणी. लाईव्ह तासिका करत चला, लाईव्ह तासिका करत नाही तुम्ही. चला या चाचणीतील शेवटचा प्रश्न, दहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. या ठिकाणी शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. ही आकृती आपली अँटी क्लॉकवाईज फिरत आहे. ही आकृती कशी फिरत आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अँटी क्लॉकवाईज फिरत आहे. बारकाईने पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल ही आकृती अँटी क्लॉकवाईज फिरत आहे. एक दोन तीन. या ठिकाणी आपण जर हा त्रिकोण पाहिला तर कोणत्या कोणत्या कोपऱ्यात गेलाय, तर याप्रमाणे शेवटच्या आकृतीत सुद्धा हा त्रिकोण या कोपऱ्यामध्ये यायला पाहिजे आणि गोल या बाजूला यायला पाहिजे. अशी आकृती आपल्याला कोणती कोणती दिसते तर ए आणि सी दिसते. या ठिकाणी बी उत्तर चुकलं आणि डी उत्तरही चुकलं पहा. या ठिकाणी बी उत्तर चुकलं आणि डी उत्तर चुकलं. त्याचप्रमाणे आपण दुसरी आकृती पाहावं. या ठिकाणी चौकोन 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 याप्रमाणे कसा चौकोन यायला पाहिजे, या ठिकाणी या बाजूला चौकोन यायला पाहिजे आणि या बाजूला दुसऱ्या बाजूला काय यायला पाहिजे, रेष यायला पाहिजे. रेष चुकली माझी. चौकोनाच्या विरुद्ध बाजूला रेष यायला पाहिजे. पहा चौकोनाच्या विरुद्ध बाजूला रेष सगळ्या ठिकाणी, त्यामुळे या चौथ्या क्रमाची आकृती याप्रमाणे होईल. चला अशी आकृती पुढे मिळते आपल्याला. या ठिकाणी चौकोन आहे परंतु या बाजूला गोल आलेला आहे, त्यामुळे सी उत्तरही चुकलं. या ठिकाणी ए उत्तर शिल्लक राहिलं आणि दहाव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर आहे. पहा दहाव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. अँटी क्लॉकवाईज फिरत आहे म्हणजे तनुष्का अगदी बरोबर. तनुष्का खूप छान. दहाव्या प्रश्नाचं ए उत्तर भागवत सानप, प्रशांत सानप, तनुष्का कटके, महेश सानप, रोमरे, परत कृष्णा सांबार, यशस्वी भवर, अक्षरा सानप अगदी बरोबर, आसावरी सानप ए उत्तर खूप छान. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी आपल्या दहाचे दहा प्रश्न या ठिकाणी पूर्ण होत आहेत. अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करणार असाल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. Thank you so much. या ठिकाणी जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो. भेटू संध्याकाळी लाईव्ह तासिकेमध्ये. तोपर्यंत bye, see you next period. Thank you so much.
जय हिंद, जय महाराष्ट्र.